ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरमध्ये निवडणुकांची धामधूम, शिवसेना शिंदे गट कडून इच्छुक उमेदवारांना अर्जांचे वाटप. उल्हासनगरमध्ये आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट ने आपली तयारी वेगाने सुरू केली आहे. याच अनुषंगाने बुधवारी कॅम्प 4 येथील शिवसेना मध्यवर्ती शाखा कार्यालयात इच्छुक उमेदवारांना उमेदवारी अर्जांचे वितरण करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख गोपाळ लाडगे, आमदार बालाजी किनीकर, अरुण आशान, दिलीप गायकवाड, भुल्लर महाराज, रमेश चव्हाण आणि मनीषा भानुशाली यांची प्रमुख उपस्थिती होती. पहिल्याच दिवशी अनेक इच्छुक उमेदवारांनी अर्ज स्वीकारले. या प्रसंगी उमेदवारांशी त्यांच्या संघटनात्मक अनुभवाबाबत, सामाजिक कार्यातील योगदानाबाबत तसेच त्यांच्या त्यांच्या प्रभागांतील प्रमुख प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. पक्ष नेतृत्वाने स्पष्ट केले की पात्र, सक्रिय आणि जनतेशी थेट जोडलेले कार्यकर्ते यांनाच प्राधान्य दिले जाईल. पॅनल क्रमांक 1 ते पॅनल क्रमांक 20 पर्यंतच्या इच्छुक उमेदवारांना अर्ज वितरित करण्यात आले आहेत. शिवसेना शिंदे गट कडून सुरू असलेल्या या हालचालींमुळे उल्हासनगरच्या राजकीय वर्तुळात निवडणुकीची वातावरण अधिकच तापले आहे.
उल्हासनगर महापालिका निवडणूक 2025-26, त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली महापालिका या ठिकाणी शिवसेनेतर्फे आज इच्छुकांचे फॉर्म वाटण्यात आले. नेहमीची प्रथा आहे त्याप्रमाणे जे जे या महापालिका क्षेत्रामध्ये इच्छुक आहेत, शिवसेनेच्या वतीने निवडणूक लढवू इच्छितात, शिवसेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, अशांना आज इच्छुकांकरता फॉर्म वाटप करण्यात आलेलं आहे. निवडणुकीच्या बाबतीमध्ये राजकीय परिस्थिती आणि युतीबाबत जरी निर्णय झालेला नसला तरी जे आपले इच्छुक आहेत, किती इच्छुक आहेत त्यांची माहिती असावी आणि प्रत्येकजण अनेक वर्ष काम करत असताना निवडणुकीमध्ये संधी मिळावी हा त्यांचा उद्देश असतो आणि त्याप्रमाणे प्रत्यक्ष त्यांची माहिती मिळावी आणि निवडणुकीमध्ये निवडून येण्याची त्यांची पात्रता पाहून निश्चितपणे शिवसेनेचे वरिष्ठ नेते, मुख्य नेते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली इच्छुकांची किंवा उमेदवारांची यादी जाहीर करण्यात येईल. परंतु तत्पूर्वी युतीबाबतची बोलणी झाल्यानंतरच सर्व या बाबतीमध्ये कार्यवाही होऊ शकेल.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.